Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पाबळ येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त तीन दिवस बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक भाविकांनी व बैलगाडा शौकीन व राजकीय नेते, माजी आमदार पोपटराव गावडे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव, मंत्री दिलीप वळसे पाटील मंडळींनी शर्यतीच्या घाटात हजेरी लावली. गावकऱ्यांनी सर्वच पाहुणे व नेते मंडळी यांचा यावेळी सत्कार देखील केला. दरम्यान शिवसेना नंतर राज्यामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडलेली असताना अनेक दिग्गज नेते शरद पवार यांना सोडून अजित पवार गटात गेल्याने अनेक घडामोडी घडत असताना पाबळ येथील घाटात शनिवारी दुपारी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे भाषण सुरू असताना शरद पवार समर्थकांनी शरद पवारांच्या नावाने घोषणा दिल्या. वळसे पाटील पाण्याबाबत बोलत असताना त्यांची भूमिका मांडत होते. यावेळी त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे नाव घेतले. यावेळी घाटात उपस्थित लोकांमधून शरद पवार समर्थकांनी शरद पवार यांच्या नावे घोषणा दिल्या. मात्र यावेळी वळसे पाटील यांनी अरे तुमचे जितके प्रेम शरद पवार साहेबांवर आहे तितकेच प्रेम माझे शरद पवार साहेबांवर आहे, तेच प्रेम माझे त्यांच्यावर आहे. मी चाळीस वर्ष त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. काही राजकीय प्रश्न असतात त्याबाबत मला काही खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू. आता आपण पिण्याच्या व शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत मार्ग कसा काढायचा पाहू म्हणत आपले भाषण संपवले. दरम्यान दोन तास अगोदर याच घाटात माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचा देखील सत्कार करण्यात आला होता. प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, पुणे.
जमिनी ज्या आहेत त्या उंच सखल असल्यामुळं त्याला प्रवाही सिंचनानं पाणी देण्याच्या कामामध्ये अडचणी येत असल्यामुळं याच्यामध्ये काही लिफ्ट इरिगेशन करून मार्ग काढता येईल का, या संदर्भामध्ये देखील आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की निश्चित प्रकारे माननीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही या प्रश्नामधून मार्ग काढतील. ज्या ज्या वेळेला पाबळला पिण्याच्या पाण्याची अडचण आली त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने लगेच टँकर दे गेले आठ दहा वर्ष आपण देतो, सरकारची आपण वाट पाहत नाही. आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि अरे बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचं जेवढं प्रेम माननीय पवार साहेबांच्यावर आहे त्याच तेच प्रेम माझं त्यांच्यावर पण आहे. मी चाळीस वर्ष त्यांच्या सोबत राहिलेलो आहे. आता काही राजकीय प्रश्न असतात, त्याच्याबद्दल मला खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू, पण आता आपण पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भात त्याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा ते पाहू. मी सर्व पाबळच्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.